आज आपल्या धुळे शहरात म्हाडाच्या माध्यमातून एक दहा हजार झाडं लावायचा उपक्रम आपण आजपासून आदरणीय पालकमंत्री, आपले सर्वांचे नेते, नामदार जे दमदार आहेत असे जयकुमार भाऊ रावल यांच्या शुभ हस्ते आपण आज हा कार्यक्रम चालू करणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वजण, भाऊ, काही दिवसापूर्वी आवळकंठे साहेब यांची माझी धुळ्यात भेट झाली. आवळकंठे साहेब हे धुळ्याचे रहिवासी आहेत. सुपुत्राचा आजही धुळे शहरात घर आहे. हे धुळ्यात प्रांत सुद्धा होते आणि शिवतीर्थाच्या बाजूला एक अनधिकृत कार्यालय झालेलं होतं लोकसंग्राम पक्षाचं, ते सुद्धा ह्यांनीच तोडलेलं आहे. तर आवळकंठे साहेबांची माझी भेट झाली. ती भेट झाली वृद्ध आश्रम या शहरात झालं पाहिजे, एक चांगलं सुसज्ज वृद्ध आश्रम या शहरात झालं पाहिजे, याच्यासाठी आवळकंठे साहेब या ठिकाणी माझ्या संपर्कात आले. या ठिकाणी आपले ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब खलाने यांचंही स्वागत. तर त्यांना आपण तातडीने महापालिकेची जी जागा होती ती उपलब्ध करून दिली. सर, तो प्रकरण साहेबांनी लगेच टी एस ला पाठवून दिला आणि जवळपास पाच कोटी रुपये खर्च करून म्हाडाच्या वतीने त्या ठिकाणी आपल्याला वृद्ध आश्रमचं बांधकाम त्यांच्या माध्यमातून आपलं होणार आहे. तसंच शिवतीर्थाच्या बाजूला जिथं आपण कायम ऐकत आलो भाऊ, आम्ही धुळेकर सर्वजण ऐकत होतो, एशिया खंडातील सर्वात सुंदर ब्लड बँक आणि सर्वात मोठी ब्लड बँक त्या ठिकाणी माजी आमदार ज्याच्या अंगावर सफारी हे गार्डन गायब असा माणूस कायम सांगत आला, परंतु त्यांनी तिथं कार्यालय बांधलं, ते कार्यालय तोडलं. आता त्याच जागेवर वुमन्स वर्किंग हॉस्टेल चं निर्माण म्हाडाच्या माध्यमातून पंधरा कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी आपण उभारणार आहोत.
तसंच चाळीसगाव रोडला भाऊ बॉर्डर लागते, या रस्त्याच्या इकडं सर्व हिंदू लोक राहतात, तिकडं सर्व मुस्लिम लोक राहतात. तिथं सुद्धा व्यापारी संकुल हे आपण एक ते दीड महिन्याच्या आत त्या ठिकाणी व्यापारी संकुल जे जवळपास पंधरा ते वीस कोटी रुपयाचं असेल त्याचं काम सुद्धा म्हाडाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू होत आहे. यांच्या एवढ्या योजना आहेत पण त्यांचा लाभ आपण कधी घेतला नाही. घरकुल योजना आहे, जागेचे पैसे घेत नाही. म्हाडाच्या घरांमध्ये जोही राहायला जातो त्याला जागेचा पैसा लागत नाही, म्हणून म्हाडाचे घर स्वस्त असतात. फक्त बांधकामाचा पैसा म्हाडा घेतो, नो प्रॉफिट नो लॉस मध्ये ते घर म्हाडा गोरगरीब लोकांना देत असतं. तर ते जे आता आपण जेलची जागा आहे जे अतिक्रमण तोडणार आहोत त्यांच्यासाठी सुद्धा म्हाडाच्या घरांची आपण उपलब्धता त्या ठिकाणी करून देणार आहोत. जेवढ्याही महापालिकेच्या ओपन स्पेस आहेत, जिथं जिथं अतिक्रमण झालेलं आहे ते सर्व अतिक्रमण काढून त्यांना बेघर न करता त्या जागा आपण म्हाडाला देणार आहोत, पण म्हाडा त्या ठिकाणी आपल्याला बिल्डिंग बांधून देणार आहे आणि त्या लोकांना आपण त्या ठिकाणी घरं देणार आहोत. तर अशा भरपूर स्कीम म्हाडाच्या आहेत आणि आपलं सौभाग्य आहे का आपले भूमिपुत्र त्या ठिकाणी नाशिक विभागाचे प्रमुख म्हणून आज म्हाडाचे प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आहेत. तर जेवढं जास्तीत जास्त लाभ आपल्याला या ठिकाणी घेता येईल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे.